काही सांगितलं नाही मी त्यांना आणखी, मी आतलं सांगत नसतो. तुम्ही आम्हाला सांगितलं का 70 वर्ष? तुम्ही इकडची बाजू सांभाळा आणि तिकडची बाजू सांभाळतो. लढाई जिंकायचं यावेळेस. आता ट्रॅक्टर येऊ दे नाही तर रिक्षा येऊ दे, तुला काय करायचं रे? आड होतो ट्रॅक्टर, कसा आड होतो ती ट्रॅक्टर आड होतो म्हणजे ट्रॅक्टर आमचं, डिझेल आमचं, फजेती आमची होणार, डिझेल आम्ही टाकणार, उपाशी मारणार आम्ही, तू आमचं ट्रॅक्टर अडणार, ही बर तू अडायला. हे बघा, मी माझ्या जातीकडून आहे, प्रामाणिकपणा सांगतो, आम्हाला हौस नाहीये कुठं जाण्याची येण्याची, किंवा मूर्ख नाही येत आम्ही मराठा समाज. आम्ही उठलो आणि काहीतरी जनभावना आहे म्हणून कुणीकडे बी निघालो याच्यातला मराठा समाज नाही आम्ही. परंतु आम्ही सहन तरी करायचं किती दिवस, याला काही मर्यादा आहे. तुम्ही माझ्याकडून 3 महिन्याचा वेळ घेतला, नंतर 40 दिवसाचा घेतला, पुन्हा आता 2 महिन्याचा घेतला 24 डिसेंबर पर्यंत. तुम्ही किती दिवस माझ्या मराठा समाजाला मूर्ख समजणार आहे? आम्हाला काहीतरी मर्यादा आहे, आम्हाला काहीतरी भावना पण आहेत, आमच्या लेकराला काहीतरी त्रास. मग आता आम्ही तरी किती दिवस दम काढणार? आम्हाला सुद्धा मर्यादा आहे. मला असं वाटतं आपण सगळे काय म्हणू त्याला, हा ना पुढं तर बोलणं द्या ना तुम्हाला, मला पुढं तर बोलून द्या ना. हा ते का व्हायना, पण मला असं वाटतं आपले सध्या अरे मला बोलून द्या ना. मग आपण पुढच्या आंदोलनाची दिशा ठरवायची का मग? हा दिशा ठरवायची का? तारीख पण ठरवायची का? तारीख आणि दिशा ठरवायची का? पुन्हा एकदा विचारतोय, माय बापाला विचारल्याशिवाय मी काही करत नाही. मग मला असं वाटतं, नाही नाही नाही, इतक्या जवळ आहे का? अरे हा मग लढायचं ना, मग जिंकून सुद्धा यायचं असं नाही. मग हा उठलं की पळाले असं नाही. मग गाफील वागायचं नाही. गाफील आणि घात होतो समाजाचा आणि स्वतःच्या आत्मविश्वासाचा सुद्धा. अजिबात असलं नाही वागायचं. मग मी तुमचाच पोरग आहे, फक्त डाव टाकले म्हणून इथपर्यंत यशस्वी झालोय. फक्त डाव टाकले, ताकद नाही माझ्या अंगात, फक्त बुद्धी वापरली आणि त्याला जोड तुमच्या शक्तीची आहे म्हणून यशस्वी झालोय. गडबड गोंधळात माणूस फसतो. मागा पुढे बघून चालायचं, काटा आहे का, चिखल आहे का, पाय टाकायचा का, फसत नाही. आणि जेव्हा माणूस फसत नाही तेव्हा जिंदगीत कधीच अपयश होत नाही, कधीच.
तयारीला लागा. तुम्ही 15 म्हणलात पण 15 नाही, त्याचं कारण बी सांगतो. अहो आपलं सगळं खरं असतं. कारण असं आहे, 18 त्यांनी काय डाव टाकला माहिती का तुम्हाला? थांबा ना, त्यांनी काय डाव टाकला माहिती का तुम्हाला? तुम्हाला माहित नसला तर ऐका काय डाव टाकला. त्यांनी आपल्याला नोटिसा दिल्या आणि त्या मुंबईला 144 लागू केला. किती तारखेपर्यंत? 18 पर्यंत. चला 20 जानेवारी मुंबई आमरण उपोषणाला. आमरण उपोषण manoj jarange मुंबईतल्या आझाद मैदानावर 20 तारखेला करणार, त्याला भेटायला मराठे येणार. आम्ही भेटायला नाही यायचं का? भेटायला येणार नाही का? तुम्ही मला भेटायला कस काय येऊ नका म्हणणार? तुम्ही ट्रॅक्टर दाबून ठेवता. मराठ्यांना दाबणं सोपं नाही भाऊ. आरक्षण पाहिजे, मोकळं माघारी येत नाही आता. मला एक सांगा, तुम्हाला तारीख पटली का? नियोजनाला टाइम पाहिजे. सगळ्यांनी मनापासून शेवटपर्यंत हात वर करा, नाही तर बदलायला. शेवटच्या टोकापर्यंत, शेवटच्या टोकापर्यंत 20 जानेवारी रोडवर बसलेले, हवेवरचे सगळ्यांना तारीख 20 जानेवारी सगळ्यांना मान्य, मान्य आहे का? फक्त शांततेत, शांततेत जायचं, शांततेत यायचं, आरक्षण घेऊन शांततेत करणार का? हातावर करून मला शब्द द्या मुलाला, मी तुमच्या जीवावर करतोय. मला फसवायचं नाही, मी तुम्हाला कधी फसवत नाही. पुन्हा एकदा हात वर करून सांगा, सगळ्यांनी रोड सहित शांततेत करणार ना? आणि बसा खाली. आता आता पुढचं नियोजन सांगतो ना मी. हे कसंच आरक्षण देत नाही बघू. हा बघा, आता शांततेने ऐका. आपण आपल्या पिकाला पाणी देऊन घ्या, पटापट कापस वेचून घ्या, घरची व्यवस्था चांगली करा, कारण एवढे 15 दिवस पाहिजेत काम करायला. आपण शेतकऱ्याच्या पोरात नीट ऐका, शेतकऱ्याच्या पोरात आणखीन एक घोषणा करायची राहिली, तेवढे ऐका. आंतरवालीहून पायी मुंबईला हा मराठ्यांचा जनसागर जाणार.
मध्ये मध्ये बाकीचे जॉईन होत चला. हा पायी जनसागर उसळणार आहे. जसा आत्ता बीडचा बघितला मी, तिथून पुढे बदललं बरं का. हा आधी नव्हतो, अरे सगळं जामच. आणि मग पोपत जायचं डांबराने थेट तिथवर थेट मुंबई. त्या आझाद मैदान शिवाजी पार्कला आम्ही आमरण उपोषणाला बसणार. मराठे भेटायला येणार येणार कस काय तुम्ही येऊन देणार नाही? मग त्यांना जे जे बघायचं ते बघते. महत्वाचा विषय आणखीन एक सांगतो, आजूबाजूला लक्ष ठेवा, मराठा समाजाला डाग नाही लागला पाहिजे. आजूबाजूला लक्ष म्हणजे काय? कोणी जर धिंगाणा करायला लागला, गाडी पेटवायला लागला, दंगा करायला लागला तर आपल्या लक्षात येतंय आपला नाही, जागेवर धरून पोलिसांकडे द्यायचं आणि पोलिसाला सहकार्य करायचं, सरकारला नाही करायचं. जागेवर धरून पोलिसांकडे द्यायचा, कारण तो आपला नाही. आणि आपला जरी असला ना, जर तो जातो, तो जर जाळपोळीचा उद्देशानं असला तर त्याला लगेच ताबडतोब टाकायचं. ते रस्ता करा रे त्यांना, रस्ता करा त्यांना, दुखतंय वाटतं, अँब्युलन्स इकडे उजव्या हाताला आंब्याच्या दिशेनं अँब्युलन्सला आणा. चलत आले ते स्वतः चलत आले, पण तब्येत खराब वाटतं, बाकीचे खाली बसा रे, त्यांना रस्ता करा, बाकीचे उभा राहू नका, त्यांना जाऊ द्या. अँब्युलन्स या आंब्याकडे व्यासपीठाच्या उजव्या हाताला आणा. मग लय बारीक ध्यान असतं भाऊ, उगाच समाजाला मायबाप नाही मानलं. हा मायबापा हो, तुम्हाला महत्वाचा विषय सांगायचा होता तो सांगतो. आजूबाजूला बारकाईने लक्ष ठेवा, कोणाला जाळपोळ करू द्यायचं नाही. आणि आपला जो आंदोलनाचा एरिया आहे त्याच्या बाहेर कोणी काही करू द्या, आपल्याला देणं घेणं नाही. सरकार आणि ते पोलीस बघतील. आपल्या माणसाकडून कुठलाही जाळपोळ होणार नाही याची दक्षता घ्यायची. किंवा तयार करा, सगळं सगळं घ्या, बऱ्याच दिवस माघारी यायचं नाही. कोणाचं बंद पडून तिकडं काही होऊ, त्याने फक्त आपली संडासची व्यवस्था करावी अशी आपली इच्छा आहे त्यांनी. कारण आम्ही जवळपास 3 कोटीपेक्षा जास्त येणार आहे, थोडे तितके नाही. मराठे घरी राहत नसते. आणि मी मुंबईला निघाल्यावर जर तुम्हाला आणखीन एक सांगायचं राहिलं बांधवांनो, आता शेवटाकडे आहेत आपण, म्हणजे संपला आपला, आता संपत आले सभा. मराठ्यांच्या लेकराला नोटिसा दिल्या, त्या लेकराला उघडं पडून देऊ नका, माय बाप म्हणून त्याच्या पाठीशी उभा राहा. जर एखाद्या पोराला धरून नेला आणि जर अटक केली, पुरा जिल्ह्याने उठायचं आणि त्या पोलीस स्टेशनला मांड्या घालून जाऊन बसायचं सगळ्यांनी.
दगड नाही, धोंडा नाही, काही नाही, काही नाही, नुसते मांडी घालून बसायचं जायचं. काय म्हणायचं माहितीये का? पोलीस निरीक्षक साहेब पोरग सोडा म्हणायचंच नाही, तिथं जायचं आणि मांडी घालून बसायचं. म्हणून मला भूक लागली. 4-5 लाखाला जर एक वडापाव बी द्यायचं म्हणलं तर मेलच ते वडेपाव आणून खायचं आणि रेटून 3 टाइम तिथंच झोपायचं. पोरग सोड म्हणायचं नाही, फक्त म्हणायचं आरक्षण दी, एवढंच म्हणायचं. हे आपल्याला खेटा ठरवलं नाही यांनी. मग मराठी बी काय असते ते आता बघा तुम्ही. आता 20 जानेवारीला फक्त शांततेत, कारण हा महाप्रलय इतका मोठा असणार आहे, सगळीकडे ब्लॉक होणारे, बारकाईने लक्ष ठेवा. कुणाला उद्रेक करू द्यायचा नाही, आपल्या आंदोलनाला गालबोट लागू द्यायचं नाही, पण आरक्षण घेतल्याशिवाय माघारी फिरायचं नक्की. आणि तुम्हालाही सांगतो, हे काय अटक करायची यांच्यात एवढी दम नाही त्यांच्यात. या पोलिसाचा दोष नाही हो, ते 2-4 जण तिथं आहेत का, 4-5 जण आहेत, ते मुद्दाम अंदाजा बघत आहेत. नाव मला माहिती आहेत बरं का, मी तुम्हाला थोड्याच दिवसात सांगणार आहे. त्यांना तर आयुष्यभर गुलाल लागू देऊ नका, आयुष्यभर. त्यांचं नाव मी सांगतो मराठ्याच्या मुळावर कोण. या चंपावती नगरीतून आणखी एक घोषणा करतो, मराठा समाजाचे आमदार, खासदार आणि मंत्री या चंपावती बीडच्या नगरीतून जाहीर मराठा समाजाच्या वतीनं तुम्हाला हात जोडून विनंती करतो, मराठा समाजाच्या लेकराच्या पाठीशी उभे राहा. हीच योग्य वेळ तुम्हाला मराठ्यांना साथ देण्याची. जर तुम्ही उद्यापासून मराठ्यांच्या पोराच्या पाठीशी उभा नाही राहिलात तर महाराष्ट्रातल्या मराठ्याचं घर तुमच्यासाठी कायमचा बंद राहील. सगळ्यांनी ताकदीने मदतीला या, त्यांच्या मदतीला सगळे यायला लागले, तुम्ही सुद्धा ताकदीने मदतीला या. आणि मराठा बांधवांना त्याला एकदा सांगा मदतीला ये म्हणून, नसता पुढच्या काळात त्याला दारात सुद्धा उभा करायचं नाही. यामध्ये आणखीन दुसरी घोषणा करतो, या बीडमध्ये उसळलेला हा जनसागर आणि महाराष्ट्रातल्या मराठा समाजाच्या वतीनं मधल्या काळात सरकारला काही 10-12 दिवस मिळतात, त्याच्या हात देता आलं तर बघा.
नसतात तिथून पुढे एकदा आमचं जर मराठ्यांनी आंतरवालीतून गाव सोडलं, येताना आम्ही आरक्षणच घेऊन येणार. तुमचा आमचा विषय बंद, चर्चा सुद्धा त्यानंतर बंद. कारण आम्हाला मुंबईला यायची हवस नाही, आम्हाला न्याय पाहिजे आमच्या लेकराला. जर तुम्ही त्याच्या हात आता नाही दिलं तर इतक्या खुट्या मारणार मराठे की तुम्हाला आयुष्यभर खुट्या उपटणार नाहीत. आम्ही तर सगळे उपटून फेकल्या जात. मला पुन्हा एकदा सांगा, तारखेवर तुम्ही समाधानी आहात का? सगळ्यांचं एकमत आहे का? कारण तुम्ही हो म्हणलात, ऐकतो राज्य, महाराष्ट्रातले सगळे पोरं तयारीला लागणार आहेत. आपल्या घरचे व्यवस्थित करा, कारण हे 10-15 दिवस तयारीला पाहिजेत. तिथं गेलो तर माघारी आलो असं नाही, मी मेलो तर मागे फिरत नसतो, आता नाही. माई बापा हो, मार्ग सांगतो ना, दमत नाही वाजायला, लय अवघड खेळ हो ह्यो. दमच धरीत नाही दोनशे कवी, दम निघतच नाही त्यांना, असे तरतराच करते ते. आणखीन एक या बीड नगरीतून सांगतो, कोणीही मराठा आरक्षणाच्या मध्ये खोडा घालायचा नाही. कोणताही पक्ष संघटना यांनी मराठ्यांच्या परस्पर बैठका घ्यायच्या नाही. तुम्हाला हे मान्य आहे का? मराठ्यांच्या परस्पर नाही, आमच्या बैठका इथं चला. त्या मराठ्यांचा पवित्र व्यासपीठ, याच्यावर ओपन बोलायचं, बेताडा फेताडाचा हात नाही. कोणी स्टंटबाजी करून मधल्या काळात आंदोलन सुद्धा नाही करायचं कोणीच. मराठ्यांच्या संघ चला, मराठ्यांच्या सोबत चला, वेगळे पण दाखवू नका. तुम्हाला काय सिद्ध करायचं दोन चार टकूचे घेऊन? माझ्या बाप दादा मराठ्यांच्या पोराचं वाटोळं झालंय, आता तुमचं नाटक सगळ्यांनी बंद करा. मराठ्यांचं कल्याण करू लागा, मराठ्यांच्या सोबत राहा. इथं कोणी नेता फेता नाही आणि कोणी नेतृत्व फेतृत्व नाही. मी बी मला मानत नाही, नसतात मग हवा उडाला असतो, मी उडाला असतो नसतो. मॅनेज फिनेजला माझ्याकडे येत नाही, ते लय टेन्शन घेतात फुल. आता तर फुल टेन्शन आलं असं त्यांना, फुल तारीख केली म्हणल्यावर मग बा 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 म्हणतात यांना लयच बेकार केला कार्यक्रम आता. आणि मी एकदा मुंबईला जाईल म्हणलं ना, तुम्ही माझे मायबाप आहेत, मी तुमचा पोरग आहे, शब्द बदलतो का मग? आता वीज ठरली म्हणजे ते रोड आता पुशिलेच म्हणायचे सगळे, दाना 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 दाना. कारण आपल्याला काय करायचंय ते सांगतो. हे बघा, आणखीन प्रामाणिकपणा आहे आपल्या डोक्यात. नाही मार्ग 2-3 दिवस सांगून आता ते शोधायला लागन कुंकडून कुंकडून जायचं, कसं जायचं, कोणत्या बाजूने गेल्यावर जास्त बघायला मिळतात.
कुंकडच्या बाजूने गेल्यानंतर खूप छान दिसतं, ह्या बाजूने गेल्यावर खराब दिसतं, तिकडून नको. इकडच्या बाजूने गेल्यानंतर खूप सुसज्ज आहे, ती बैल बघायचं आपल्याला. ते नाही का ते लयच पळतोय वळतोय, लयच बेकार दिसतो कसला काय नो. आपण बघू नाही का? मग आम्हाला उपोषण करू नये का मुंबईत, सांगा बरं. हा, मग उपोषण मुंबईत करून द्यायचं नाही का आम्हाला तुम्हाला? मग आणि हे लोक भेटायला येते ना आता, मग त्यांना येऊ नका म्हणता का? मी काही वाईट डिसिजन घेतलं का माझ्या मराठा समाजानं? कायद्याच्या अधीन राहून आमरण उपोषण मराठ्याचं सुरू. तुम्ही कस काय करू नको म्हणतो? आणि मला तिथं भेटायला आल्यावर मला मग दुखायला लागलं, मला बघायला मग आपले मायबाप समाज पाहिजे. ते.